सध्या आकाची चर्चा संपून आता खोक्याच्या चर्चेला सुरुवात झालेली आहे. खोक्यानं केलेल्या मारहाणीचा 47 सेकंदाचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि हा नेमका khokya kon ahe, हा खोक्या कुठला आहे, याच्याबद्दलची नेमकी पार्श्वभूमी काय, धसांचे आणि त्याचे संपर्क काय, संबंध काय, या असे अनेक प्रश्न अनेकांच्या मनात पडलेले आहेत आणि याच प्रश्नांची उत्तर देणारा, खोक्याची खरी लाईफस्टाईल सांगणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अक्षय, तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या हक्काच्या shabdvede चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे 47 सेकंदाचा व्हिडिओ परवा व्हायरल झाला आणि तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सतीश भोसले उर्फ या खोक्यावरती पोलिसांनी त्याला अटक केली आणि त्याच्यावरती कारवाईच्या संदर्भातल्या गोष्टी अनेक होत आहेत. या सगळ्या संदर्भात अनेक जण विचारतात की हा नेमका कोण आहे, याची एवढी दहशत कशी, एवढी डेअरिंग कशी झाली, इतकं अमानुषपणे एखाद्याला मारतोय कसा. तर जसे की आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, कराड यांना अटक झाल्यानंतर त्यांच्यावरती वरदहस्त कोणाचा होता, काय होता, असे अनेक प्रश्न चर्चेत होत होते. मात्र दुसऱ्या बाजूला आता हा जो कोणी खोक्या अर्थात सतीश भोसले आहे याच्यावरती वरदहस्त कोणाचा आहे, तर सरळ सरळ ते दिसतंय त्याच्या स्टेटसमध्ये, त्याच्या बायोमध्ये, त्याच्या प्रोफाईलमध्ये की suresh dhas, ज्यांनी धनंजय मुंडे सर, कराड यांच्या सगळ्या गँगच्या सगळ्या ह्या सगळ्या कारनाम्यांना समोर आणण्याचे काम केलं होतं, हे suresh dhas या खोक्याचे गॉडफादर असल्याचं लक्षात येते. त्यांनी सुद्धा याची कबुली दिलेली आहे की हा माझा कार्यकर्ता आहे आणि जी काही घटना घडलेली आहे ती वर्ष दीड वर्षापूर्वीची आहे. मात्र हा फक्त suresh dhas यांचा कार्यकर्ता नसून भाजपचा एक पदाधिकारी सुद्धा आहे हे लक्षात येतंय. त्याच्या प्रोफाईलमध्ये असं दिसतंय की भटक्या विमुक्त आघाडीचा युवा प्रदेश सहसंयोजक म्हणून त्याच्याकडे एक पद आहे आणि त्याचबरोबर भाजपचंच राज्य आदिवासी संघटनेचा सचिव अशा पद्धतीचं त्याच्याकडे पद आहे असं त्याच्या प्रोफाईलमध्ये लिहिलेलं आहे. खरं खोटं याची तपासणी आता पक्षच करेल. त्याचबरोबर या सगळ्या संदर्भात कार्यकर्त्याच्या संदर्भात सांगायचं झालं तर suresh dhas ज्यावेळेला फॉर्म भरायला जात होते त्यावेळेला बॉस नावाचे हातात बॅनर घेऊन शेकडो हजारो गाड्यांची रॅली काढणारा हा खोक्या होता. आज या खोक्याला तिकडं भागामध्ये गोल्ड मॅन आणि खोक्या असं पेट नेम या व्यक्तीचं अर्थात सतीश भोसलेचं आहे आणि त्याची एक चांगली ओळख, वट, दहशत असं आहे असं म्हटलं जातंय. या सतीश भोसले याचा व्हिडिओ ज्यावेळेला व्हायरल झाला त्याच्याबद्दल त्या मारहाणीच्या संदर्भाने ज्यावेळेला बोललं गेलं त्यावेळेला तो असं म्हटला की त्या माणसांनी एका महिलेची छेडछाड काढली होती आणि त्या संदर्भात आम्ही त्याला मारहाण केली वगैरे वगैरे आणि या गोष्टीचं तुम्ही व्हिडिओ व्हायरल करताय, मात्र माझं सामाजिक कार्य लोकांना सांगण्याचं काम तुम्ही कधीही करत नाहीये. परंतु याच सतीश भोसले अर्थात या खोक्या विरोधात गुन्हे सुद्धा अनेक दाखल आहेत आणि त्याचं सामाजिक कार्य आपण नंतर बघूच, परंतु त्याच्या आधी त्याच्यावरती किती गुन्हे दाखल आहेत हे जर बघायचं झालं तर त्याच्यावरती गंभीर स्वरूपातली हत्या करण्याच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मारहाणीचा सुद्धा याच्या आधी त्याच्यावरती गुन्हा दाखल आहे. कौटुंबिक संपत्ती बळकावण्यासंदर्भातला सुद्धा त्याच्यावरती गुन्हा दाखल आहे. फसवणुकीचा गुन्हा सुद्धा त्याच्यावरती याच्या आधी दाखल करण्यात आलेला आहे आणि शासकीय अधिकाऱ्यांना धमकवण्याच्या संदर्भातले सुद्धा गुन्हे, असे गंभीर स्वरूपातले गुन्हे या सतीश भोसले उर्फ खोक्यावरती याच्या आधी सुद्धा लावण्यात आलेले आहेत. अर्थात त्याची कारकीर्द बघितली तर फक्त 29 वर्ष वय आहे, 6-7 वर्ष राजकारणात सक्रिय आहे आणि एवढ्या सगळ्या कमी काळामध्ये त्याच्यावरती इतके सगळे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. गाडीत पैसे फेकण्याचे त्याचे अनेक व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. मोठ्या प्रमाणात पैसा फेकतोय, गळ्यामध्ये चेन आहे ती उडवताना दिसतोय, कधी कधी हेलिकॉप्टरमधून एंट्री घेतानाचे काही व्हिडिओ त्याचे व्हायरल झालेत, फोटो त्याच्या इन्स्टावरती फेसबुकवरती तुम्हाला सगळ्यांना दिसतील. मग इतका सगळा पैसा एका छोट्याशा कार्यकर्त्याकडे येतोच कसा, असा सुद्धा प्रश्न विरोधकांकडून आणि मीडियातल्या काही माणसांकडून सातत्यानं उपस्थित केला जातोय. त्याचबरोबर याच्यावरती आणखीन गुन्हे दाखल करण्यात आले नसतील या संदर्भात जर सांगायचं झालं तर खंडणी संदर्भातलं एक अपहरण त्यानं केलंय असं आरोप एका मुलाची आई त्याच्या संदर्भात सातत्यानं करते, मात्र तिची कोणीही दखल घेत नाही हे सातत्यानं तिच्या बोलण्यातून दिसतंय. म्हणजे शिरूर येथे सुरेश कातवडे नावाची एक व्यक्ती होती, ज्या व्यक्तीनं 3-4 महिन्यांपूर्वीपासून ती बेपत्ता आहे. त्या व्यक्तीनं 50,000 रुपये या सतीश भोसलेकडून अर्थात खोक्याकडून घेतलेले होते आणि त्याच 50,000चे 4 लाख रुपये हे मागतायत आणि ते तो देऊ शकला नाही आणि नाही म्हटल्यानंतर सातत्याने हे मागतायत, त्यामुळं त्या व्यक्तीचं अपहरण केलं गेलंय अशा पद्धतीची त्याच्या आईनं, त्या मुलग्याच्या आईच्या अर्थात सुरेश कातवडेच्या आईनं तक्रार पोलिसांकडे करण्यासाठी ती गेली होती. मात्र तिची सुद्धा तक्रार अजून पोलिसांनी घेतलेली नाहीये. मात्र हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलिसात तपास सुरू झाल्यानंतर या सुद्धा मुलाचा कुठं ना कुठं शोध लागेल असं काही जण म्हणतायत. मात्र खरंच यांनी अपहरण केलं का, 3-4 महिने तिचा मुलगा कुठं गेलाय हे आता नेमकं तपासांती कळेल. मात्र आज बीडमध्ये हे नेमकं काय घडतंय, म्हणजे धनंजय मुंडेंच्या संपर्कातली माणसं असू द्यात किंवा suresh dhas यांच्या संपर्कातली माणसं असू द्यात, राजकारणी आणि त्यांच्या संपर्कातली सगळी जी सर्कल आहे ती सिनेमात दाखवल्याप्रमाणे अशी पूर्ण डॉन आणि गँगस्टर टाईपचीच असते का? मग खरंच आज समाजामधलं समाजकारणाचं राजकारण हे कुठं हरवलंय का, हा प्रश्न आपसुकच निर्माण होतोय. या सगळ्या संदर्भानं चांगलं राजकारण जे पूर्वी व्हायचं, ज्याच्यामध्ये लोकांच्या विकासाचं राजकारण असायचं, लोकांचे प्रश्न मांडले जायचे, समस्या मांडल्या जायच्या, त्यांच्या आयुष्यातल्या अडचणी दूर करण्याच्या संदर्भातले अनेक प्रश्न सोडवले जायचे, हे राजकारण यशवंतरावांच्या पासूनचं असणारं राजकारण आज खरंच समाजामधून विलुप्त होतंय का, हा प्रश्न निर्माण झालाय. आणि गुंडांचं दहशतीचं राजकारण येतंय का आणि याच्यामध्ये सर्वसामान्य जनता भरडली जातीये का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून कळवा. बाकी असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहूच. धन्यवाद.